जिव गेला तरी बेहत्तर, आम्ही मागे हटणार नाही, आम्ही आमच्या शेतातून shaktipeeth महामार्ग जाऊ देणार नाही, कारण आमच्या भविष्याचा प्रश्न आहे. आमच्या लेकराबाळांनी खायचं काय, आम्ही करायचं काय, आम्ही देशोधडीला लागू, आम्ही भूमिहीन होऊ, अशा प्रकारचा युक्तिवाद या ठिकाणी shaktipeeth महामार्गाला विरोध करणाऱ्या महाराष्ट्रातील बारा जिल्ह्यातील शेतकरी या ठिकाणी करत आहेत. नेमका आपण काय आहे, shaktipeeth महामार्ग काय आहे, तो कुठून जाणार आहे आणि याला विरोध का होतोय? खरं पाहिलं तर हा विकासाचा प्रकल्प आहे, रस्ता होणं ही चांगली गोष्ट आहे आणि मग तरीसुद्धा शेतकरी या रस्त्याला का विरोध करतात? तर निश्चित आपल्याला या ठिकाणी खोलात जावं लागेल आणि या ठिकाणी शेतकरी नेते राजू शेट्टी असतील, आमदार सतेज पाटील असतील, खासदार <clears throat> Kunal Patil असतील किंवा ऋतुराज पाटील असतील, असे अनेक लोक याचं नेतृत्व करत आहेत आणि तळागाळातील जो शेतकरी आहे, जो यात भरडला जाणार आहे, ज्याची यात जमीन जाणार आहे, तो या ठिकाणी पोटतिडकीनं या आंदोलनात का सहभागी होतोय हे आपल्याला जाणून घ्यायचं आहे. एक बार मैंने जो कमेंट कर दी तो कर दी, अशा प्रकारचं एक डायलॉग आहे. फिर मैं खुद की भी नहीं सुनता, अशा प्रकारचा एक बाय बॉलिवूडचा डायलॉग आहे सलमानचा. आणि असंच या ठिकाणी कोल्हापूरमध्ये तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी म्हटलं होतं की जर गरज नसेल, शक्ती महामा पीठ महामार्ग नको असेल तर तो रद्द करतो, अशा प्रकारचं आश्वासन त्यांनी निवडणुकीपूर्वी दिलं होतं. आता निवडणुका झाल्या, सरकार बनलं, मात्र खरंच हा महामार्ग रद्द झाला आहे का हो? तर हा महामार्ग रद्द झाला नाही, उलट सरकारनं याला ड्रीम प्रोजेक्ट अशा प्रकारचं मानलं आहे. आणि वर्ष उलटलं आहे, सरकार बदललं आहे, मुख्यमंत्री बदलले, shaktipeeth महामार्ग पुन्हा चर्चेत या ठिकाणी आला. पण या महामार्गाच्या विरोधात आंदोलनाला या ठिकाणी अशा प्रकारचं हे उफाळून येत आहे आणि आत्तापर्यंत चारशे आंदोलकावर या ठिकाणी गुन्हे दाखल झालेले आहेत. शेतकऱ्याचे मोर्चे, आंदोलनं, रास्ता रोको या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर सुरू झालेले आहेत. तर हे नेमकं प्रकरण काय आहे, या महामार्ग म्हणजे हे काय राजकीय स्वप्न आहे का? या सगळ्या प्रश्नांचा वेध आपण या माध्यमात सॉरी या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करतो. shaktipeeth महामार्ग म्हणजे कसा आहे, तर हा महामार्ग नागपूर ते गोवा आठशे दोन किलोमीटर लांबीचा हा सहा पदरी प्रस्तावित एक्सप्रेस वे, बारा जिल्ह्यातून जाणारा हा महामार्ग. यामध्ये प्रामुख्याने वर्धा, यवतमाळ, हिंगोली, नांदेड, परभणी, बीड, लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, कोल्हापूर, सिंधुदुर्ग आणि गोव्यातील एका जिल्ह्याचा समावेश या ठिकाणी आहे.
या महामार्गामध्ये महाराष्ट्रातील प्रमुख तीर्थक्षेत्र किंवा काही शक्तिपीठ किंवा काही ज्योतिर्लिंग आणि काही धार्मिक क्षेत्र याला जोडले जाणार आहेत, म्हणून त्याला शक्तिपीठ असं नाव दिलेलं आहे. माहूरची रेणुका माता, तुळजापूरची आई तुळजाभवानी, कोल्हापूरची आई अंबाबाई, याशिवाय परळी वैद्यनाथाचं परळीचे वैद्यनाथ, औंढ्याचा नागनाथ यासारखी ज्योतिर्लिंग आणि इतर अनेक क्षेत्र हे या महामार्गाला जोडले जाणार आणि त्यामुळं या महामार्गाचं नाव शक्तिपीठ असं देण्यात आलेलं आहे. तर या महामार्गाची फार मोठी किंमत या ठिकाणी मोजावी लागणार आहे. शेतकऱ्यांचं भवितव्य या महामार्गामुळं धोक्यात येतंय असं या ठिकाणी या शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. शक्तिपीठ महामार्गामुळे प्रवासाचा वेळ एकवीस तासाहून आठ तासापर्यंत येणार आहे. या प्रकल्पाचा खर्च शहाऐंशी हजार कोटी असल्याचा दावा केला जातोय आणि मागच्याच आठवड्यात याला वीस हजार कोटींची तरतूद ही मंत्रिमंडळ बैठकीत करण्यात आलेली आहे. आणि या यामध्ये हजारो एकर जमीन ही शेतकऱ्याची जाणार आहे आणि हाच सगळ्यात मोठा कळीचा मुद्दा या ठिकाणी बनलेला आहे, कारण शेतकऱ्याचं भवितव्य या ठिकाणी अडचणीत आलेलं आहे. बहुतेक अल्पभूधारक शेतकऱ्यांचं या ठिकाणी जीवन यावर आहे. विशेषतः पश्चिम महाराष्ट्रामध्ये शेतीला फार महत्त्व आहे, कारण तिथं शेती क्षेत्र कमी आहे, अगदी गुंठ्यावर म्हणलं तरी हरकत नाही. आणि आहे ती जमीन जायचं म्हटलं, शिवाय बागायती काही ठिकाणी द्राक्ष आहेत, काही ठिकाणी ऊस आहे, अशी बागायती शेत जमीन या ठिकाणी यामध्ये जाणार आहे. आणि आपल्या भविष्याच्या विवंचनेमध्ये प्रत्येक शेतकरी या ठिकाणी हा परेशान आहे. सरकार या ठिकाणी दुप्पट नु नुकसान भरपाई देत आहे, पण शेतकऱ्याचं म्हणणं ही रक्कम अपुरी आहे. पूर्वी चौपट भरपाई देत होते, मग आता दुप्पटच का? आणि त्यातही मिळेल की नाही की याची खात्री नाही. त्यामुळे शेतकरी शेतकऱ्यांचं भविष्य या ठिकाणी अडचणीत आहे. या महामार्गामुळे पर्यावरणाची देखील हानी पोहोचणार असल्याचं पर्यावरणाचे अभ्यासक या ठिकाणी म्हणतात. कोल्हापूर, सांगली, सिंधुदुर्ग सारख्या जिल्ह्यामध्ये वनसंपत्ती या मार्गा महामार्गावर येणारी ही नष्ट होण्याची भीती व्यक्त केली जात आहे. भुदरगड सारख्या ठिकाणी हजारो झाडांची कत्तल या ठिकाणी होणार आहे. कृष्णा पंचगंगा, दूधगंगा, वारणा या नद्यांच्या प्रवाहावर अडे अडथळे निर्माण होतील, पुराचा धोका वाढेल आणि हा मार्ग पर्यावरण विनाशाचं कारण ठरू शकतो असं पर्यावरणाचा अभ्यासक म्हणतात. खरंच या महामार्गाची गरज आहे का? तर राजू शेट्टींचं असं म्हणणं आहे की आधीच नागपूर रत्नागिरी महामार्ग आहे, मग हा नवीन महामार्ग पुन्हा त्याला समांतर कशासाठी हो? अगदी त्यांचं म्हणणं आहे की नागपूर रत्नागिरी महामार्गावरून हा जो नवीन पॅरलल मार्ग होणार आहे शक्तिपीठ नावाचा, तो दोन ते तीस किलोमीटर अंतरावर आहे. मग हा नवीन रस्ता कशासाठी आहे? त्या रस्त्याला तुम्ही तो तो सहा पदरी त्याला आठ पदरी करा. मग हा रस्ता हा नेमका कशासाठी? हा राजकीय स्वार्थासाठी, कंत्राटदाराच्या फायद्यासाठी हा मार्ग पन्नास हजार कोटींचा ढपला.
गरज नसताना ज्या जनता आणि शेतकऱ्यांच्या शेतकऱ्यावर शहाऐंशी कोटी रुपयाचा बोजा या ठिकाणी लादला जातोय असं राजू शेट्टींचं म्हणणं आहे. जर गरज असेल तर तो महामार्ग सहा म्हणजे आहे तो मार्ग सहाच्या ऐवजी आठ पदरी करायला काय हरकत आहे? हा यालाच हे करण्यापेक्षा, अट्टाहास धरण्यापेक्षा. तर बच्चू कडू असं म्हणतात की सत्तेतील लोकांनी आधीच जमिनी खरेदी केल्यात आणि त्यासाठीच हा घात घाट घातला जातो. तर भूसंपादन प्रक्रियेसुद्धा पारदर्शक नसल्याचं आंदोलकांचं म्हणणं आहे. कारण बाधितांचं म्हणणं आहे की शे बाधित शेतकऱ्यांचं म्हणणं आहे की सरकारनं भूसंपादन प्रक्रियेची कार कायदा जो आहे एकोणीसशे पंचावन्न हा जर वापरला तर शेतकऱ्याच्या हाती काहीच येणार नाही आणि दोन हजार तेराचा जरी वापरला म्हणजे हा कायदा यात डावलला जात आहे आणि त्यामुळे शेतकऱ्यांना योग्य मोबदला आणि पुनर्वसनाची हमी मिळण्याची शक्यता कमी आहे आणि त्यामुळं मोठ्या प्रमाणावर शेतकरी हे रस्त्यावर उतरत आहे.